रामचंद्र प्रभूच्या हातात द्यायचा. हा सूचना झाली, केसांना सांगितलं. तसंच तुकोबारायांच्या जीवनात सुद्धा एक इंटिमेशन ज्याला आपण म्हणतो, सूचना आली, सावधानतेचा इशारा आला. त्या केसाला तुकोबारायांनी पाहिलं आणि तुकोबारायांनी थोडस चिंतन केल्यानंतर तुकोबारायांना असं वाटलं की अरे, हा केस तर माझ्या बरोबर बोलतोय, हा, आणि माझ्या बरोबर नुसतं बोलत नाही तर मला सावध करतोय. आणि त्या असणाऱ्या केसानं तुकोबारायांना काय सावध केलं याचं वर्णन आज आपण सेवेकरता निवडलेला अभंग आहे ना, त्याच्यामध्ये आले. तुकोबाराय म्हणतात, मला त्या केसानं सावध केलं. जरा कर्णमुळी, जरा म्हणजे म्हातारपण, कर्णमुळी म्हणजे उगवलेला पांढरा केस, सांगू आली गोष्टी. तो केस मला काहीतरी सांगतोय, माझ्या बरोबर हितगुज साधतोय. आणि काय सांगतोय माहितीये का? तुकाराम महाराज, मृत्यूची ये भेटी जवळी आली. त्या केसानं महाराजाला सांगितलं, महाराज मृत्यू जवळ आला बरं का. आणि मग ही गोष्ट जगद्गुरु तुकोबारायांना ते ध्यानात घेतली आणि जगद्गुरु तुकोबारायांनी मग आपल्या मनाला उपदेश केला. त्या केसानं असं सांगितलंय ना, हे माझ्या मना, आता माझ्या मना होई सावधान. मनाला सावध केलं. आपल्या सुद्धा जीवनात आपल्याला सावधानतेचे इशारे येतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, आहे की नाही?
येतात,
आपल्या आता तुम्ही सांगा, इथं पाहुणे रावळे आपल्या गावागावाहून आले, आलेले पाहुणे रस्त्यावरून येत असताना तुम्हाला अनेक ठिकाणी हिरवा बोर्ड आणि पांढरा अक्षर दिसलं, त्याच्यावर लिहिलेलं आहे, सावधान पुढे शाळा आहे, गाडी हळू चालवा. सावधान पुढे अरुंद पूल आहे, सावधान पुढे वाकडे तिकडे वळण आहे, सावधान पुढे गाव आहे. आम्ही ज्यावेळेस नगरला येतो ना शेवगाववरून, करंजीचा घाट लागतो, त्या घाटाच्या पायथ्यालाच बोर्ड आहे, सावधान गाडी हळू चालवा, पुढे घाट आहे. आणि खाली मजेशीर वाक्य लिहिलेलं आहे, गाडी धीरे चलाना, पप्पा जल्दी घर आना. हा? एका मुलीची ती किंवा मुलाची हाक आहे आपल्या बापासाठी, गाडी धीरे चलाना, पप्पा जल्दी घर आना. धीरे चलाना तरच जल्दी घर आना, आणि मग सुसाट सुटना तर तिकडच दरीत जाणार, बरोबर की नाही? नियम पाळला तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या घाटाच्या खाली लिहिलेला नियम आहे, सावधान गाडी हळू चालवा. आणि घाटाच्या वर आलं का गव्हाणे बाबांची समाधी या बाजूला, आणि इकडच्या बाजूला मारुतीचं मंदिर आणि पुन्हा बोर्ड आहे, धन्यवाद आपला प्रवास सुखाचा हो. तुम्हाला सगळ्याला एक प्रश्न आहे, धन्यवाद हा बोर्ड पाहण्याकरिता आपल्याला काय करावं लागेल?
सावधान त्या बोर्डाच्या खाली जो नियम लिहिलाय तो पाळावा लागेल. तो पाळला तरच धन्यवाद. मनुष्य जीवनात हेच आहे. आपल्याला साधू संतांनी अनेक ठिकाणी सावध केलंय ना, सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी. हा, उठा सकळ जन, उठिले नारायण, सावध झालो सावध झालो, हरीच्या आलो जागरणा. हे जे सावध केलंय ना, त्या सूचना पाळल्या तरच आम्ही शेवटी आमच्या छातीला हात लावून म्हणू शकतो, धन्य आम्ही जन्मा आलो. हा, नाहीतर जन्म वाया गेला. धन्य आम्ही जन्मा आलो कधी? अगोदर दास विठोबाचे झालो आणि त्याच वेळेस धन्य आम्ही जन्मा आलो. आणि म्हणून या ठिकाणी सावधानतेचा नियम पाळल्याशिवाय धन्यतेला प्राप्त होत नाही. पण आपलं कसं असतं, आपल्याही जीवनात येतात ना, आता आमचाही दात हलायला लागला, पडला, आम्ही दुसरा बसवतो, पण खायचं चालूच आहे. आमचाही केस पिकला, केस पिकल्यानंतर आम्हाला त्या केसानं सांगितलं, बाबा संसार रूपी गाडी पोराच्या हातात देऊन टाक, पण आम्ही काळे करून चालवल्या आणि त्याच्यामुळे आमचे ऍक्सिडेंट झाले. बरोबर की नाही? म्हणून आम्हालाही सावधानतेचा इशारा येतो, पण आम्ही सावध होत नाही. साधू संत सावध झाले. जगद्गुरु तुकोबारायांनी त्या केसाचं ऐकलं आणि मनाला उपदेश केला, आता माझ्या मना होई सावधान, ओम पुण्याची जाण कार्यसिद्धी. त्या ओंकाराचं, पांडुरंगाचं, प्रणवाचं स्मरण कर, तुझं इष्ट कार्य सिद्धीला जाईल. मनाला सावध केलं. आता एखादा माणूस म्हणेल, जगद्गुरु तुकोबारायांनी मनाला का सावध केलं? तर मनाला सावध करण्याचं कारण एकच आहे की जगातले जेवढे काही जीव आहेत ते सगळे मनाच्या आधिपत्याखाली काम करतात आणि मनाचा सहज स्वभाव अधोगतीकडे जाणं हा आहे.
मन करारे प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण.
मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. आणि म्हणून मनाचा स्वभाव, तरुण सागरजी महाराजांचा एक जैन धर्माचे धर्मगुरू होऊन गेले, त्यांचं एक वाक्य आहे, ते म्हणतात पाण्याचा आणि मनाचा स्वभाव सारखा आहे. पाण्याचा स्वभाव ज्ञानोबारायांनी सांगितलं, खालरा धावे पाणी. तुम्ही सांगा, इथं पाणी वतलं, कुठं जाणार आहे? इकडे उताराला नदीत जाणार आहे ते. पाण्याचा स्वभाव उताराकडे जाणं, तसाच मनाचा स्वभाव सुद्धा अधोगतीकडे जाणं. अधोगतीकडे जाणं मनाचा सहज स्वभाव आहे. तुम्ही सांगा, शिव्या द्यायच्या शिकवाव्या लागतात की अ आ ई शिकवावं लागतं? हा, अ आ ई शिकवावं लागतं. नुसतं शिकवावं लागत नाही तर छड्या देऊन शिकवावं लागतं. आणि शिव्या नलगती सायास, सहज त्या असणाऱ्या शिव्या माणसाला येतात. एखादा जर द्यायला लागला तर शिव्या पट्टू जर असला तर एक शिवी दिवसभर डबल येऊ देत नाही, एवढा त्याचा शिव्याचा अभ्यास असतो. चांगल्या गोष्टी शिकवाव्या लागतात, वाईट नाही. तुम्हाला भजनाला जा, टाळ घ्या, हे शिकवावं लागतं, हा, पण जुगार खेळा, दारू प्या हे शिकवावं लागत नाही. दारू प्यायच्या टायमाला काय करायचं, किती पाणी टाकायचं, डोळे कसे झाकायचे, आपोआप येतं, शिकवावंच लागत नाही,
त्याचा कोर्स द्यायची गरज नाही.
कोर्स द्यायची गरज नाही. आणि म्हणून या ठिकाणी मनाचा स्वभाव सांगितला अधोगतीकडे जाणं. पण तरुण सागरजी महाराजांचं वाक्य आहे, ते म्हटले पाण्याला आणि मनाला दोघांची दिशा बदलायची असेल, त्यांचं अधोगतीकडे जाणार ते जाणं ऊर्ध्वगतीकडे न्यायचं असेल तर त्याच्याकरता एक उपाय आहे. पाण्याला यंत्र आणि मनाला मंत्र दिला तर दोन्ही ऊर्ध्वगामी होतात. खड्ड्यातलं पाणी मोटर टाकली की चढाला येतं आणि तिथली असणारी ओसाड भूमी सुजलाम सुफलाम होती. त्याच पद्धतीने या मनाला जर मंत्र दिला ना तर हे असणारं मन उन्मन होतं. आणि या मनात सुद्धा जसा त्या गोपाळांनी काला केला तसा काला या मनात होत असतो, आणि नाही केलं तर मग कालवाच चालू राहतो. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी या अधोगतीकडे धावणाऱ्या मनाला उपदेश केला, आता माझ्या मना होई सावधान, ओम पुण्याची जाण कार्यसिद्धी. पण माणसाला मन दोन राहतात. असा तुकाराम महाराजांनी मनाला उपदेश केला, दुसरं मन जाग झालं. आणि ते तुकाराम महाराजाला काय म्हणते, महाराज तुमचं काय लय वय झालं काय, आता शिक तुम्ही 38 वर्षाचे, हा अजून तर तुम्ही तरुण आहेत, हाय तरुण तर घ्या माझ्या करून, गेलं मरून म्हणजे टाकते पुरून, हा अजून तुम्ही तरुण आहेत, तुमचं काय परमार्थ करायचं वय आहे का आता, तुम्ही अजून तरुण आहेत. आणि हा मोठा गैरसमज आहे समाजामध्ये. हा एखादा तरुण जर परमार्थाला लागला का बाकीचे लगेच त्याला म्हणतात, हे म्हातारा झाला काय, हा लय म्हातारा झालाय जस काय माळ घालायला.
लय लय म्हातारा झाला,
मग परमार्थाला कधी लागायचं माहितीये का? बल्बाच्या दोन्ही तारा तुटल्यावर.
कामातून गेलं.
हा बल्बाच्या दोन्ही तारा तुटल्या का मग व्होल्टर मध्ये घालतो आणि उजेड पडायची वाट पाहतो. अरे व्होल्टर मध्ये काय आता डीपीत नेऊन घाल, त्याचा उजेडच पडणार नाही. त्याच्याबरोबर तो आज आळ होईल पण उजेड पडणार नाही. म्हणून विवेकानंद एका ठिकाणी सांगतात, अरे परमार्थ करणं हा तरुणाचा विषय, जो तरुण आहे तोच माणसाला तारून नेऊ शकतो. म्हणून परमार्थ तरुणपणात करा. आणि एक्झाम्पल तुम्ही ते उदाहरण पहा ना, ज्ञानोबारायांनी काय 80 वर्ष व्हायची वाट पाहिली का? अहो 21 वयामध्ये ज्ञानोबाराय विश्वाचे गुरु झाले.
अवघ्या 42 वयामध्ये जगद्गुरु तुकोबाराय जगद्गुरु झाले. सगळ्याच असणाऱ्या संतांचं 50च्या आतच त्यांनी आवरून घेतलं. आपण लोक आवरीत नाही, आपले लोक वाट पाहतात, हे अजून गेलं नाही का, तरी आम्ही आहेच अजून. <laughs> आणि म्हणून या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांनी मनाला उपदेश केला, तर त्यांचं दुसरं मन म्हणतं, दुसरं मन, महाराज अजून तुम्ही तरुण आहेत, आताच काय परमार्थ करायची गरज आहे, आपल्याला देवानं 100 वर्षाचं आयुष्य दिलंय ना, मग तवर आयुष करायची. नंतर तुम्हीच म्हणतात ना एका अभंगात की अंतकाळी नाम आले ज्याच्या मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. मग अंतकाळाला घ्यायचं म्हणे, आताच कशाला घ्यायचं? त्या दुसऱ्या मनानं सांगितलं. तर मग पहिलं मन तुकोबारायांना म्हणतं की त्या दुसऱ्या मनानं सांगितलेलं जे काय मत आहे त्याच्यावर माझा आक्षेप आहे. काय आक्षेप आहे? माझा हा आक्षेप आहे की माणसाचं मरण कधी येईल माणसाला सांगता येतं का? शेवटची घडी बुडता न लगे वेळ, साधावा तो काळ जवळ आला. शेवट कधी होईल सांगता येत नाही, म्हणून आताच आपण मध्यान्हाला सावध व्हावं. तुम्ही सांगा, दुपारचा टाइम आहे, आपल्या डोक्यावर सूर्य आलेला आहे, आणि त्यावेळेस आपण जर विचार केला की आपल्या सावलीच्या डोक्याला हात लावायचा, लावता येईल की नाही? आता येईल ना, आता आपल्या पायाजवळ सावली आहे, आता लावता येईल. पण तोच विचार तिसरा पारा केला तर, तिसरा पारा सावल्या लांबलेल्या असतात, सावलीच्या डोक्याला हात लावता येणार नाही, आपल्या डोक्याला लावले मग तिथं दिसेल.
मग नाही लावत. नाही.
हा, मग म्हातारपणात हेच आहे, आपल्याच डोक्याला हात लावून बसावं लागतं. काय होतं, कसं झालं, काय केलं, सगळं वाया गेलं. अरे आपल्या डोक्याला लावण्यापेक्षा मध्यान्हाला सावध हो ना. हा, म्हणून या ठिकाणी म्हटलंय साधावा तो काळ जवळी आला. आणि मग ते असणार मन तुकोबारायांना म्हणू लागलं, महाराज याच्यासाठी मी काय उपाय करू? मला तुमचं सगळं मान्य आहे, आता मी सावध व्हायला तयार आहे, पण याच्यासाठी मी काय करू? तुकाराम महाराजांनी सांगितलं, तुका म्हणे चिंती कुळीची देवता, वारावा धोवता शब्द मिथ्या. तुकोबाराय म्हटले, अरे तुझ्या असणाऱ्या इष्ट देवतेचं, कुलदेवतेचं चिंतन कर. आणि तुकोबाराय त्यांचं कुलदैवत तुम्हाला माहिती आहे ना, विठ्ठल कुळीचे दैवत. हा, तुका म्हणे ज्याते.